आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
या, बसा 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 इकडं बसा. पाणी आणते मी, बसा.
बस नाही बसते, नाही बसते बसते बसा.
तिथं बसा, पाणी आणते मी.
बरं आहे का?
बरं आहे ना?
बरं आहे ना?
हम्म.
जरा पाणी.
लई दिवसातून आले.
आलो आता चला.
पाणी मी आणते ना.
बरं झालं बाया, कस काय सवड झाली यायला.
आलो.
बरं झालं.
आता चांगलं गेट बीट बांधून घेतलं.
हा
मग म्हणत होते एक दिवशी बांधायचे बांधायचे,
हा हा हा.
आता लय दिवस झाले येणंच नाही झालं. हम्म.
आता तुम्हाला यायलाच नको, सवड नसते.
मग आता काम चालले तर काय करता? नाही पाणी नको मला, नाही ताण बाई.
नाही बाई.
बरं आहे का सगळ्यांचं?
बरं आहे बरं आहे. तुमचं?
लय निवांत.
काय ते निवांतच, आता काय करता, टेंपा पाण्याचं इकडेच.
पाऊस चांगला झाला दिसतंय.
काम नाही.
हा हा, सगळं चालू आहे काम, कांदे बी चालू आहे, ते पाऊस थोडं सोसून देतोय काम.
कांदे बिंदे भरले का नाही?
आणि पाऊस
रानं शेवाळे फार.
सारखं 2 दिवस झाले, 4 दिवस झाले की येते.
हा, नाही यंदा पाऊस तसा भरपूर झाला सुरुवातीपासून, जे पाऊस आला ना चौकट तळे फिळे फुल भरलेली.
बरं आहे.
काय उद्योग चालले रानातल्याला?
काय नाही, हेच होता, रोपट टाकले, कांदा लावायचे, पसाऱ्या काढायच्या, मका बाजरी.
हम्म. काय सारखं चालूच असतंय काय नाही काय नाही.
पोरं?
हा, हाय तर पोरं बी.
पोरी?
पुरी बी जात्यात चाळत खेळत इकडे तिकडे, हाय उद्योगाला चाळत आहेत पुरी, कशाला राहते घरी.
नोकरीवाली काय म्हणते?
काय तिथं चालू आहे.
मग काय लग्न बिग्न?
लग्न आताच नाही म्हणते बाया करायचं.
मग?
नको म्हणते, नको म्हणते, ती बी नको म्हणते आणि बाकीचे म्हणते थांबा जरा.
मग कवर आता का आता लागली नोकरीला लागली, आता पगार पाणी चालू झालं, कवर काय?
मग आताच दुःख कसं आहे, कसं निघाले कलीचं कलियुग, ज्याच्या त्याच्या मनावर आहे, आपल्या मनावर आहे का? आता ती नोकरी लागली मग तिच्यासारखंच तिला पाहिजे, तिच्या मनावर पाहिजे, आपल्या काय मनावर?
ना आता लागलं की माझं बी पोरग द्या.
धर चहा घे. काय येत नाही काय नाही का हो?
ताईला कम नाही आणलं?
त्यांना पेक्षा साखर सांगितली त्यांना.
लयच पटकन केला का?
हा.
हा, घे.
काय येत नाही तुम्ही पाहिल्यासारखे आता काय नाही.
काय येते आता उद्योगाने ज्याच्या त्याच्या पोरं शिकत येते.
हा ते तर आहेच.
हा, शेतीत मारण्याचा उद्योग.
हा मग काय.
सवड तरी होती का?
तेवढं आहे.
मग शेतीचे काम कशी असते तर माहिती आहे ना तुम्हाला.
हा.
हम्म.
मरणाची काम करावं लागत आहेत बाई, उलस घालून जमत नाही.
पाऊस पाणी काय सुधरून द्यायना.
शेरडा करड गुर गाया.
कोणीकडे गेलते का इकडेच आले मग?
इकडंच आलो तर.
हा होय.
हम्म.
हम्म. आलो तिकडेच, चला म्हणलं बघावा.
तुम्ही आले पण मामा नाही घरी आहे.
कुठे गेले तर?
रानात गेले.
रानात कायची?
म्हणले आता जायची मग कुणीकडे गेल्या काय ना, सकाळ धरून नाही पाहत.
ते काय सांगून नाही जात आम्हाला कुठे गेले काय माहिती.
येते ना.
बाकी मग काय चाललंय?
बाकी बरं चाललंय, व्यवस्थित चाललंय सगळं.
बरं झालं, बरं झालं,
नाही, आता दिवस चांगले आहेत आमचे.
बरं झालं.
हा. उत्पन्न बी चांगले होते.
घर बीर बांधलं काय आता?
हा, गरिबी बांधले, पोरग नोकरीला लागले.
होय.
हा.
मग आता आजकाल आजकाल कोण राहिले बिन घराचे?
झालं तर आम्हाला माहिती नोकरी लागलेलं.
तुम्हाला किती बारे या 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 म्हणलं तर तुम्हाला आहे का सवड यायला? हा?
नाही आता आमच्या आत्यांचं कसं आहे, आमच्या आत्याला नको घर सोडायला, काय होत त्यांना जायला नंदाच्या घरी, त्यांना काय नको म्हणतात काय कोण जायला. त्यांना वाटलं मी इकडे तिकडे गेले पण सुना इकडे मागे किती का काय घरातलं काय.
त्यांना तर यायला नको का?
तर लय गड्यातून नवाल.
मग तसंच नाही तर काय, आम्ही तर किती म्हणतो जा जा, त्यांना फक्त लेकीच्याच घरी जायला पटत, दुसऱ्याच्या घरी जायला नाही पटत.
हा, नवाल परी येली गायन खांद्या वासरू, त्यालाच म्हणतात नवाल परी येली गायन खांद्या वासरू जत्राला जाई. कोणासाठी केलं, कशासाठी केलं? तुमच्यासाठीच केलंय. तिकडं उद्या इकून उधळून खा, नाही तर इकून खा, नाही तर बसून खा.
मग आम्ही तोच म्हणतो जा जा, मग का नाही घर सोडित तुम्ही?
कशाच नाही होत माणसाला जायला.
हा आता काय झालं नाही जायला?
पहिले नव्हते पैसा पाणी सवड याय जायला ना, आता हात पाय द्यायना साथ, काय करा गुडघ दुखत यात. तुझं मस्त म्हणणं झालं पण आता आलं पाहिजे ना.
मग आता गाडी आहे चार चाकी.
तुम्ही आणून
काय?
ते ड्रायव्हर वाल्याला सवड पाहिजे ना, गाडीवाल्याला.
सोडायचं नाही का ते?
आता काय उस मांडावं का गाडीत त्यांना? ते चल म्हणलं तर मांडते ना गाडीत, घेते ना.
त्यांना म्हणल्या पळतच गाडी निघाते कोणीकडं, आपल्याला म्हणल्या दमाखाली कुठं जायची.
मग आमच्या तोंडापुरतं बोलत का काय म्हणा.
हा मग
नाही, त्यांना मस्त म्हणतात जा जा, ते बी म्हणतात आई तू जायचं कुठं तर जा जा, आईलाच नको घर सोडायला.
हम्म.
मग ते कसे म्हणतात की ते निघाले की गाडी लगेच निघते, मी म्हणल्यावर येत असं थोडंच आहे.
ते काही म्हणतात त्यांचं काय खरं. मग आता मग तुमची तुमची ननंद भाऊ तुमची भाऊ आहे तुम्हालाच माहिती कशी आता आम्हाला तरी काय माहिती.
अगं किती बी हा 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 नाही पण किती पटू दिले सांग
माय भाऊजाई चांगलीच आहे.
हाय चांगली मग कळेल तुम्हाला, थांबा.
कळन तुम्हाला म्हणजे काय त्यांना इथून मागं कळलं नाही काय?
मग आतापर्यंत तर व्हाय चांगली, इथून पुढं काय आहे आता त्यांच्या मनात काय नाही आम्हाला काय सांगता येईल.
कळेल ना मग हाय का नाही म्हणा.
तू काही दिसेल त्यांना लगेच पवाजते की दिसेल बारून हुकून.
मी कशाला बारून देऊ, तुमचं पहिल्यापासून जुनं नातं आहे, मी कशाला बारून देऊ, मला काय करायचं बारून देऊ.
मग आता तू म्हणतीच कळन, आता तू म्हणते कळन आता तुम्हाला. आता त्यांना पहिले पहिले नाही कळाले काय भाऊज आहे आपली कशी आहे, कशी नाही का माझ्या नंदाला माहित नाही तू लागली सांगाय.
मग कळेल काय असेल ते पुढं, कळाली असेल मला काय माहिती.
तिचं काय ऐकता काम धंदा असत्या कसे सोडून.
नाही, अलीकडं अलीकडं कोणी येत नाही जात
नाही पण आता काय
हा हा नाही तुझी लेकर बाळ
नाही कोणाचं, सगळीकडे तसंच झालेलं आहे.
सवडीच नाही तर जायला आणि यायला कुणीकडं.
नाही नाही, येणं जाणं कमी झालेलं आहे.
त्यांच्या मनावर मला त्यांना काम धंद तपली पुटपुरी जात्यात पळत्यात आपल्याला सांगायला आणि चल बाबा आणि घे बाबा म्हणून तर जातो टाइम निघून. परत म्हणायचं नाही आज उद्या, आज नाही जाऊ उद्या जाऊ.
नाही, पहिले नाही दिवस राहिले आता.
कसं हा
पहिले म्हणजे प्रेम नाही राहिलेले.
नाही राहिला. हा रगेल झाल्यात ऐक
जाऊ दे आता, आम्हाला वेळ नाही लय थांबाय आलो आम्ही
हा.
का बरं थांबा की आता.
बी उभ्या उभ्या गाठ करा. आता काय मग आता घरी कसा राडा आहे
थांबा आता संध्याकाळी जेवण बिवण करू. हा
आणि घरची काय सोय.
नाही थांबायचं काय,
होईन ना ते एखाद दिवस काय होते.
थांबायचं काय नाही, पण ते
हम्म.
जाऊ दे,
जनावर ढोर आहे घरी, सगळं जायचंय तिथं बघायचंय सगळं. कोणी घरी आमच्या सोडून, आम्हाला सोडून कोणी, पोरं तर इकडे तिकडे
हा
आम्ही आलो होतो हेच पुरीच्या हिशोबा, म्हणलं आता
असले तरी.
म्हणजे
पोरग लागले मग द्या पोरगी.
भया ते आता सारी अजून टॉय टॉय करतात त्याच्या त्याच्या मनावर ती पोरगी बी नाही म्हणती.
अहो पण आता आमचं बी पोरग लागलं नोकरीला,
अहो मस्त खरं झालं पण आता त्यांच्या मनावर आलं ना पोरापोरीच्या पोरग नोकरी लागलं तर.
मग पोरीला विचारित काय
हा विचारल्याशिवाय नाही बाय. नाही नाही तर शेवट नाहीच पाडा होता त्यांचा आधीच.
म्हणजे द्यायचीच नाही काय?
त्यांचं चाललंय रोजच म्हणून ऐका येतंय.
पण
मग आता त्यांच्या नशिबाने त्यांच्या वार्षिक बळाने कसं उपट खाल्लाय कसा नाही, 6 महिन्याने होतंय का रत्तीतच होतंय का 12 महिने होतंय.
मग आता पहिलं तर लय म्हणत होत्या दीन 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 पोराला दीन तुमच्या पोराला दीन तुमच्या, नाही दुसरीकडे द्यायची. मग आता नोकरीला लागले म्हणून तोंडाला पाणी सुटलं काय?
अहो मग आता पहिलं नाही न राहिलं, आपल्या मनावर पाहिली नाही न राहिली, लेकरांनी ऐकलं तर बरं झालं.
मग म्हणायचंच काय तेव्हा होतं तसं.
पण तवा आता लहान लहान होते तेव्हा वाटलं ऐकत ना ऐकण्यात राहते, पण आता हे परत फुटलं ना, आता मोठं झाल्यावर त्यांना फांद्या फुटल्या. आता राहिले का कुणी कुणाच्या ऐकण्यात? पावलाच बुद्ध्या बदलत यावं आता तुम्ही बघतात माहिती म्हणून तरी बरं आहे.
अहो नसते ऐकण्यात तरी आपलं जुनच आहे, म्हणून आम्हाला तर येणं भाग आहे ना तुमच्याकडे पाहिलं सोयऱ्याला.
नाही यायला येण्यात का येण्याबद्दल नाही काही, पण तुम्ही आला तर बरं झालं.
मग
बसा जेवण खावण करीन, खा उठा बसा.
तुम्ही लय डायरेक्टच लगे तुम्ही बोलायला लागले की पोरांच्याच हातात आहे तुमचं काय, पोरं तुमचे आहेत का?
पण ती अहो कारवे मानल्यावर तसंच आहे ना, आताच पटापटीच कोणाच्या हातात आहे?
आता पोर आहे का तुमचेच आहेत का काय दुसरेच आहेत काय?
अहो मस्त खरं आहे आमची तर, पण ते ऐकलं पाहिजे ना. आज कसं आहे
एवढे लहानचे मोठे केले शिकले.
मग आता किती 4-2 बाऱ्या विचारलं होतं तरी म्हणले देऊ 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 देऊ. आता नोकरीला लागले आता म्हणजे आता मग म्हणायचं का नाही आता?
मग आता ते पंख फुटलं ना हो, मोठे झाल्यावर कसं असतं, मोठी आशा बुक राहते.
मोठी आशा बुक म्हणजे अहो जुनं ती सोनं पहिल्यांदा तर नाही तवर जवळ नोकरीला नव्हती तवर देईन
हा ज्याची त्याला.
हे जाऊन ते त्यांना मोठी जागा बघायची असेल.
तवर देईन.
नाही बाय तसं काय नाही, ज्याच्या त्याच्या नशिबाने.
हा. तू काय लगेच आले आले लगेच त्यांच्या मागा लागली काय? तुला बी काय कळतं का नाही कशी मागावं पोरगी काय नाही? तू बी लगेच
नाही वाचल्यावर देतो म्हणल्यावर माणसाला आशा बुक राहते, त्यांचं काय चुकलं?
नाही, तुमचा बी दोष नाही म्हणा, सगळ्या दुनियातच ते चाललेलं आहे आता.
हा हा, जसं वार चाललंय तसं चालावं लागन.
हा.
मग
आणि तुमच्या नशिबात असलं तर होऊन बी जाईल. ज्याच्या त्याच्या नशिबाचा खेळ, मी काय सांगू. पण आजची आज नाही ना मला वय भरता यायचं असं आहे.
एक कोणची तरी द्या, मोठी लई नोकरीला लागली बारकी का होईना पण ती तरी द्या निदान मग. हा
बघ बाय अजून पण मला आता आता इथून माग हा म्हणत त्याच्या आज ना होय नाही भरता यायचं मला, हा नाही म्हणता यायचं बाय.
म्हणजे तुमच्या मनातच नाही म्हणायचं.
नाही बाय तसं नाही आहो.
मग असं दुहेरी कसं बोलत?
नाही अहो वयच तसं माझ्या काय मनात नाही. पण आता आजकालची म्हणते म्हातारे बसल्या बसल्या लगेच हा म्हणून बसली, पण चाललंय ना त्यांचं.
हाय तुमच्या लेवल मध्ये हाय आमचं परपंच बी पोरग बी जुनंच आहे आपलं.
बरं झालं. नाही बरं झालं, चांगलं झालं उलट.
चांगलं काय, चांगलं तर होणारच आहे कुठं ना कुठं काय.
काय कुठं रानात नाही जायची, वनात नाही जायची, काय नाही. आता लागले पोरग जाईन तिकडं बरोबर, कुठं घरी तरी राहायची ती तरी. हम्म
हा तसं तर आहेच आहे.
मग
पण तरी नाही नाही बाय मला नाही हा म्हणता येत आता.
भाऊ कुठे गेले तर?
काय माहिती बाय गावात म्हणून गेल्यात मग कोणीकडे गेल्यात पुन्हा.
काय तुम्ही
मग तुम्ही नाही अंगाला कासरा लावून द्यायच्या. आता तर भाऊलाच विचारिते मी.
नाही अहो तसं काय नाही. बरं तुमच्या भावाला विचारावं. तसं नाही अहो वहींच, मी काय नाही म्हणते का तुम्हाला? बघू ज्याच्या त्याच्या नशिबाने.
भावाच्या तर लय हात.
बघा बघा ऐक हाय का कसं बोलणं येते बघा बरं.
हा मग खरं आहे तीच सांगत असन ती, तसं खोटं कसं काय बोलत ती?
भावाच्या नाही हातात मग कोणाच्या हातात आहे? नका का चलून नाही देत दुसऱ्या माणसाचं काय बोलून देत नाही ते ही बी न ती बी.
येते जाते का पोरगी?
हा मग आता साळाला काय तिकडेच राहते काय?
मग तुमच्या संग होतच असेल ना सगळं बोलणं बसणं, काय त्याचे विचार येते, काय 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 चाललंय तिचं, काय त्याला कोण करायचंय, कसं करायचंय काय.
म्हणतात आता जशी नोकरी लागली म्हणल्यावर ते तशाच मापात ज्याच्या त्याच्या मनावर असतं तसंच करावं लागेल. जी नोकरी तशी त्या मालकाला तशीच पाहिजे. त्यांची वेगळी आणि हिची वेगळी म्हणल्यावर एक तिकडं आणि एक इकडं काय उपयोगीची.
आमचं
मग आता काय जरी लय सारखी नोकरी असली तरी एकाच गावावर राहतात का नोकरीला? आता हे मास्तर लोक येतं, सर लोक येतं, जरी नोकरीला दोघं असले तर काय एकाच गावात एकाच शाळेवर असतात का?
आता मस्त खरं झालं, पण पहिलं नाही न राहिलं. पहिले कुठं बी राहिले तरी होते काम धंदा चालू. नोकरीला गेले तरी सुना बाळा आल्या तरी घरी बाकीच्यांनी कामधंदा करायचं, ते नोकरदार तिकडच.
आता शिक्षण झाले ना पूर्ण तिचं,
हा हा
लागली आता नोकरीला.
जॉब करते.
हा.
मग आता कवर ठेवायची?
नाही करायला लगीन तर करायचंच आहे, कर नाही.
काय म्हणते होय?
काय माहिती बाई आता कुठं पोरीची तरी हातात सारा आईच्याच हातात.
असं कसं गं बोलते तुम्ही माझ्यावर का सोडून दे.
मग तुमच्या हातात नाही होय आत्या?
अगं माझ्या हातात आहे, पण मग आता लेकराचा विचार घेतल्याशिवाय का का द्यायचं का घ्यायचं करायचं मस्त नाही.
आता तुमचं लेकरू का तुमच्या शब्दाच्या पुढे आहे का? मग
पण आताच नाही म्हणले, ऐकलंय म्हणल्या कशी मी हा म्हणू.
आता एवढं लहानचं मोठं केलंय तुम्ही, सांभाळलंय, शिकले, सावारले, आता नोकरीला लागलं काय तुमच्या
आईला द्यायचं असेल पैशावाल्याला
मी नाही लय पैसे वाल्याच्या माग जाय.
हातात?
पहिलेपासूनच आहे शेतकऱ्याचं शेतीच्याच माग करून खायचं. 2 रुपये ना जसं कष्ट करते 2 रुपयाने.
मग द्या ना नंदाला तुमच्या एवढ्या कशाला मग शब्द दिलता मी देईन आणि मी देईन. आता मला लग्न
तुला काय करायचं एवढ्या पंचायती करू, बस गप. दे म्हण, तुम्ही कशाला म्हणले आधी हा.
मग तिला दाबीता काय तुम्ही आता?
मग आता ती काय तंडती पाणी
मग तुमचं म्हणणंच नाही तंडती याचा अर्थ तर
म्हणजे पाहुणे देखता ती लागली तंडाने जास्त कमी फुगून द्यायला, कशाला म्हणले तुम्ही? मग म्हणावं नाही काय हा द्यायची घ्यायची नंदरा देतो घेतो म्हणून आता का म्हण येतात.
मला काय काय तुमची पोरगी कुठं द्याल काय.
हा मग ती तर कळत कशाला बोलती मग तू मोरच. तुला आपली कवा सवय लागलेली मोरच बोलायची.
मोरचं काय ती खरंच बोलती, मोरचं काय ती बोलती ती? तुमचा विषय होत असन.
कशाचा विषय होतोय, कोण कोणाला एवढं पुसतंय. सांगितलं कामधंदा घ्या कांगाशी खेंगच तिनं समोरच बोलत.
काम नाही करीत का काय?
मस्त करीत त्या काय कामाचं.
म्हणजे
हा त्यांच्या मनाव ना जसं करायचं तसं. आपण एक म्हणलं की त्यांनी बॅक.
आपण ती आजारी दुसऱ्याची, पण तुमची तर पोरगी ऐकण्यात असेल.
हा आहे तर.
आता कशी बोलली.
हा, तुमची तर असेल ना ऐकण्यात, तुमची तर नाही तुमच्या शब्दाच्या पुढे जाय.
हा नाही ना.
मग पुढं तुम्हाला बाशालाच द्यायची, पुढं काय लय लांब द्यायची काय?
मग
घरातले घरात ताटात सांडलं काय आणि वाटीत सांडलं काय फरक आहे का?
हा तेवढं आहे.
हा,
हा हा.
आता पहिले दिवस काय फारच विसरल्या का काय तुमचे?
नाही बाया कशी इसर नाव.
मग आता लयच गरण बांगला ते झालं म्हणून लगेच तुम्ही याला बाशाला
अहो कुणाला नाही, सगळ्याला यावं, सगळ्यांनी बांधले आता. पहिलं कोण राहिले सापरात पाहिल्यावानी, सगळ्याला सपर होते, सगळ्यांची निघाले आता सपर.
नाही, पण मागचे ते नाही लय फरकच पडाय पण तुमच्या वागण्यात काही म्हणलं.
कसताना गेले निघून.
पहिले तुम्ही सापरात होते त्या टायमाला लय चांगले वागत होते.
चौकट तसंच आहे, होत असतो बदल.
बरं एवढं बी करून तुमच्याकडे मागण्यात तरी काय अर्थ आहे? आमचा पोरगा द्यावा का नाही तर तुमच्या पोरीकडे पाठवून?
बघू त्यांच्या हा तरी जमन.
हा तुम्ही तर म्हणता माझ्या हातात काय नाही आणि पोरीचं काय धोरण आहे ती बघावं लागेल तिचं नामकं तमकं.
बघ हा तसंच ते.
सांगा बरं एकदा नेमकं काय आहे ती.
बया तुमचं असं कसं सांगा बरं एकदा, म्हणजे तुम्ही मग
असं कसे म्हणजे तुम्ही पहिले तिथे आतापर्यंत पोरगी जवळ नोकरीला नव्हती लागत तोपर्यंत आता म्हणल्या होते तिशी फोन केला होता तर देईन म्हणून. हा आणि आता
मग फोनवर नाहीच शब्द द्यावा का कसं नाही म्हणावा?
मग मग स्पष्ट सांगायचं नाही म्हणून, कोण आम्ही कशाला आशावर
मग
स्पष्ट नाही
बसलो असतो.
नाही बाई ह्या ए बस गप
सांगायचं, नुसतं अटकत ठेवायचं माणसाला.
हा काय ग बस तू.
तू, तू नको मध्येच बोलू.
घरात बी आम्ही काही विचारणार स्पष्ट नाही बोलायचं, बघू करू
मग लगेच नाही जा पाडा देतात का
मग नका पाडा म्हणजे मग लगेच म्हणायचं ना मग नाही बाय जमणार म्हणून, जाऊ असं तवाच बघू. आतापर्यंत देईन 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 आणि आता म्हणाय गेले तर आता लगेच म्हणतात की खुशाल नाही म्हणून, पोरगी म्हणते नाही म्हणून.
तुम्हाला आता तरी नाही म्हणले का हो?
नाही म्हणले.
पण मग बघू म्हणलं ना, काय त्यांचं चाललंय बाया ती ज्याच्या त्याच्या मनावरच.
बघू म्हणजे त्याला उद्या त्यांच्या पोराचं लग्न करायचं असेल.
बघू आता, आता लग्न करायचं पोराचं, आता पोरग लग्नाला आलंय.
आम्ही अजून आहे ना कुठंच नाही त्या पहिल्या स्वर्गाला तुमच्याकडे आलो.
हा
आम्ही कुठं बघितलं नाही काय नाही. म्हणलं आपलं आहे आजवर आपल्या रक्ता मासातले आजवर आपलं तपासा.
तुम्ही देऊ म्हणले म्हणून आम्ही पहिले सुरुवातीला तुमच्याकडे आले.
आणि तुमचा बी पहिल्यापासून शब्द आहे ना आम्हाला.
बरोबर. अहो मस्त खरं आहे, पण कोण शब्दाला आजकाल जागत आहे? पावलाच बुद्या बदलती, कोण कोणाचं चलून देतय घेतय. नाही म्हणले म्हातारीचं नाही ऐकायचं, रोज म्हणतात तसंच, मग कसे आदमी हा म्हणो.
हा दुनियात काय का व्हायना
कस काय म्हणतात म्हणून आता?
हा हा मी मस्त खरं झालं, मस्त खरं म्हणते बोलते, मी कुठं नाही कबुलीला आहे.
पण आपलं तर आहे ना जुनं नातं. मग मग पहिलं जिला दिलेलं आहे काय काय दुसऱ्याला द्यायचे का तुम्हाला?
नाही मस्त तुम्हाला द्यायचंय, घरातलंच आहे, जुनं ती सोनं आहे, मी कुठं काय म्हणते.
हा
पण आता तुम्ही लगेच द्यायची का नाही लगेच सांगा.
इतक्या
लगेच काय आता लगेच उदाव की जोरावर कांदा भाकर राव.
अहो पण मग आता
वंशाचं कामच पहिल्यापासून तसंच आहे.
वैंसाचं तसं नाही, तुम्ही पहिले म्हणल्याच होत्या तवा, आता बघू म्हणल्या 7-8 दिवसांनी, आणि आता अमकन तमक म्हणायला लागले आता.
मग
बर का आम्ही बी आहे ना पहिले कसे पहिले दिवसाच्या याच्यावर नाही.
हा या बर कान जा बर कान.
आता पोरग बी आमचं नोकरी पाण्याला लागले, पोटापुरतं कमी ते काही व्हायना त्याला कुठं आता सरकारी नोकरी पण कंपन्या मंपनी तुमची पोरगी अशीच कंपनी फिंपनीच असेल ना.
हा आहे ना,
हा नोकऱ्या काय कुठं आहेत काय कोणाला?
मग काय ती काय लागली काय सरकारी नोकरीला? कोणाला नाही आता सरकारी नोकरी.
हा नोकरी आहे का सरकारी कोणाला?
हाय ज्याच्या नशिबात आहे त्याला आहेच की.
हा पण आता आपल्याला नाही का
अहो हाय ता, पण आता पोरगी थोडी सरकारी नोकरीला आहे,
हा
बरं आम्ही बी विचार केला म्हणलं मग शेती आहे 10-12 एकर शेती आहे, करीन शेती पण शेती तर नाही करीत.
कंपनीतच लागली ना.
आणि तो म्हणला पोरग म्हणलं पुन्हा तुम्हाला लग्नाची अडचण येईल म्हणून आम्ही म्हणलं चला आता आपलं पहिले ते ठरलेले गेलं ना तर आपल्या हक्काचं बाळ हक्काने आपल्याला येता येते.
आम्ही ठाम धरून बसलेलो, हाय बा दीन आता मामाची, हाय बा दीन मामाची, मामा म्हणतोय दीन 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 म्हणून. म्हणून म्हणलं पहिल्या वेळेस तुम्हाला विचारायला आलो ना, आता तुम्ही लागल्या बघून करून आमकन तमकन तिसरंच बोलायला लागले तुम्ही तर आता.
मग आता खरं आहे तीच सांगितलं बाया, तुमचं असं कसं राव राव तिथंच हाटेतात.
आणि त्यांनी
हाटीता म्हणजे
हा मी नाही म्हणलेले, नाहीचा शब्द आहे का?
त्यांनी
नाही तसे
हा नाही तर मग नाही बाया, तुम्ही जर इतकं हुदाव जरा वाटत नाही द्यायची आता, प्रश्न नाही तुम्ही सांगणार
पहिलाच घासाला खडा लावला मग.
नाही म्हणजे
नाही द्यायची. हा म्हणलं पोरापुरीच्या मनावर आजकाल निघाले, माझ्या काय मनावर तर तुम्ही म्हणतात पहिली हा म्हणली, पहिली लाखा म्हणली, लोक पावलंच बुद्या बदलत. मी इतके दिवस बदलली का? पण आता नाही.
आपण बरं आहे ना. नाही नाही बरं आहे ना, आपल्यातले आपल्यात आहे. तुम्ही कस काय इतक्या तोडून बोलता?
नाही बाय, पहिले काय काय माणसं म्हणतात नाही नंदन लेख द्यायची.
काय म्हणत होते? का काय होतोय त्रास? नंदाला दिले आणि काय त्रास होतोय? हा मग
मस्त नाही, पण आता काय माहितीये नंदाची पहिली तारमळ उरमळ आहे तिथल्या पण आता काय द्यावं?
मग तारमळ आता राहिली का तारमळ हुरमळ? मग आम्ही काय खातो पितो का नाही?
अहो नाही नाही, तुमचे तारमळ असले तर करून घेऊ आम्ही.
आम्ही का
काय कशाला तुम्ही लय डोकं लाविता? फक्त शब्दाला वाचायला मळ नका लावून देईन पाहिलं सोडायला आम्हाला. नाही तरी तुम्ही तडकुनी नाही म्हणता म्हणल्यावर काय आता आम्ही दुसरीकडे तरी दुसरे काय कसे म्हणते ना, आपलेच जर आपल्याला नाही म्हणते तर दुसरे कसं काय देतील? काहीतरी विचार करून तुम्ही बोला ना. तुम्ही पोरी ढकलून द्या, आमचं पोरग देतो पोरीकडे पाठवून. त्यांचे विचार जमले, त्यांचं जर जमलं तर होऊन जाईल. काय तुम्हाला बी काय ठेवायची वस्तू आहे का? कुठं कुठं द्यायचीच ना. आता आमचं पोरग आहे ना, म्हणलं इथं घरी ठेवल्या बी काय सोयरीकी येत नाही तर काय नाही.
हा हा हा
2 वर्ष झाले कारेगावला लावून दिले. म्हणलं होईन त्याचं लग्न फिग्न. आणि तुमचा बी पहिला शब्द होता. मग मग हिला म्हणलं चल बाबा अगोदर आपल्याला विचारू काय म्हणतात काय नाही ते बघू.
हा खरं आहे ना तुमचं.
हा बरं, तुमच्या बी पोरीचं आता शिक्षण बिक्षण झालंय, लागली नोकरीला. म्हणलं हाय जोडा चांगला आहे, पहिल्यांदा जुनं नातक होतंय, काय फरक पडतोय या हिशोबाने आलो.
हा हा खरं आहे. मग काय तर, पण तसं कुठं ह्यांना कळतोय, द्यायची असते तर द्या, नाही तर राहून द्या.
नाही तसं नाही ना, आठ कांडे
मग कसं?
मग तसं नाही, पण तुम्ही
येऊन जमत असते का?
हा
काय म्हणले मग पहिल्यांदा दीन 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 आणि मग आता लगेच
अहो मग आता त्याला दम धरावा लागतो, बघावं लागतं का लगेच उदाव की जोरावर कांदा भाकर उराव. मग आता मग मी सांगितलं बाया स्पष्ट, मग तुम्ही इतकं जर असते ना उपाळे तर मग आमची द्यायचीच नाही म्हणून सांगितलं, नाही द्यायची मग.
नाही तसं नसतंय. जरी
अहो, सगळ्याला गरज असते, प्रत्येकाला असते, तुम्हाला आहे, मला बी आहे, दोघाला बी आहे, पण आता तुमच्याकडे पोरगी आहे म्हणून तुम्ही जास्तच उचलून बोलायला लागले.
मग मस्त खरं आहे, मग आता काय करावं?
हा मग
तसं असतंय होय. आणि तुमच्याकडे नाही का पोरग? अहो पोरग आहे ते सोनं आहे, आणि पोरगी ही तकाल म्हणतात बरं आता पहिलंच
हाय हाय म्हणायचे
तसं नाही
मस्त आहे.
ते, आपण आता
राहिले, तसं नाही राहिले
हा
उलट झालंय.
पाहिल्याने आम्ही नाही समजित. आम्हाला कोणी कोण दोन हाताचे चार हात होणं हे गरजेचं आहे आमच्या दृष्टीने. कारण जमाना लय चाललाय आता, कोणत्या शेतकरी पोरांना पोरी द्यायनात कुणी, इथं शिकलेल्यांना तुम्ही बी आलं तर त्याच्याकरता नोकरी लावणे.
अहो शेतकऱ्यांना देईनात मग आता पुरीला हात पाय भरत आहेत, रानात जायलाच नको. पाऊस आला भरणं केलं तर ओलं चिखल झाला तर त्या पाय उचलून घेत्यात, आता पाय जमिनीला टिकीत नाही.
अहो रानात नाही लावायचो
हा
अहो कुठं तुम्हाला इथं ठेवायची, मी पोराबरोबर लावून देणार आहे.
आम्ही.
जट आता हे राहिलेले तिथं जवळ करते तवर करते, हे सगळी इस्टेट त्यांनाच होईल ना, मस्त कल्याण होईल पोरीचे. तुम्ही नका नाही नका म्हणून पाहिलं स्वराज्याला आम्हाला. आपल्या माणसांनी नाही नाही तरी पहिल्यापासून असंच असतं, आपलेच माणसं आपले दुश्मन असते.
असतंच अहो, पण नशिबाचा खेळ असतो, तसं नसतं.
हा नशीब काय करीन आता तुम्ही हिच बी मागायचं चुकलंच म्हणा. आम्ही
मग आता त्या बोलल्याच तशा, मग आता काय सांगू त्यांना तरी?
सोयरिकेच्या कामाला सोय जाणीन तो सोयरा असतो, आपण पहिले सोयरे येते.
हा
पण आता बोलण्यात तरी तुला तारतम्य पाहिजे ना. तू म्हणते राय नका राहिला तर म्हणजे काय असं असतं का कुठं?
अहो चारा देवाने दिलेला असला ना, चुच दिली म्हणल्या चारा देतय.
आज आपल्याला गरज आहे, उद्या त्यांना बी.
त्यांना काय गरज आहे त्या, पण त्या टायमाला लागेल त्यांना गरज.
हा हा हाय.
माणसाला कुठं ना कुठं आडतच असते, तसं कोणाला बी गरज असतेच.
त्या टायमाला गरज लागन म्हणजे.
हा गरज कोणाची नाही असं
पण मनुष्य आज चालू गडी बघत, मोर्च नाही बघत. तुम्ही लागले मला सांगायला लागन गरज, कवा गरज लागन आणि काय
आता
त्याचा
गरज आहे?
लागन तवाला कवा तरी लागनच ना.
चालू गडी करताना तर पोरग तिकडे लावून दिले आणि म्हणलं आता बघाय सुरुवात करावं आपली.
कवा तरी लागतच असती माणसाला.
तर तुम्ही आम्हाला आलो तर लगेच तुमचं
हे तुमचं मोर्चच बोललंय बाय वैच कवा तसं.
अहो मोर्च नाही बोल, मी खरं आहे ती सांगते.
ए अरे तू अशा बोलण्याने तुझ्या पोराचं लग्न राहीन बरं का, तुला कुठं न्यावा का नाही कोणा ठाऊक. तू जर अशी बाहेर बोलले तो लोक थांबून तर देते का दारात?
आता त्या कुशालाच म्हणतात मोर गरज लागन ना बघू मग.
अहो मोर
आपल्या असून अशी बोलते
आता कार्य होऊन गेल्या मोर काय गरज लागन?
मोर मोर नाही म्हणलं, कधीतरी म्हणलं, असं म्हणलं.
हा मग कधीतरी काय गरज लागन?
हा मग लागती अहो, लागती माणसाला प्रत्येकाला.
अहो तसं तर आहे, राजा जरी असला तर त्याला जोराळा यजमान जावा
आपण त्यांना
हा.
लागतो.
असा धमकी देऊन दम देऊन कस काय तू कस काय त्यांना
हा ते तर मला कळतं, कुणी किती जरी असला ना तर तो राजा जरी असला तर त्याला जोराळा यजमान द्यावा लागतो.
बळजबरीची मोठे का ते
गरज तर साऱ्यालाच आहे, बिनगरजेचं कोण आहे?
पण माणसाला आहे ना, तुम्हाला तिच्या म्हणण्यातून आलं की बुवा काहीतरी पुढं बी तुम्ही विचार करावा आणि हे घडून आणावा, आपलं नवं जुनं करावा असं तिच्या डोक्यात होतं म्हणून ती बोलली.
हा हा
तिला वाटले पुन्हा उद्याच्याला काही प्रॉब्लेम झाला तर एकोणाला एकोणाला कामाला येते, दुसरे नाही येत आपल्यात.
बघू बरं परत मोरची बात मोर स्वयंपाक केला असता ते अश्विनी हाक मारते, तुम्ही जेवण खाऊन जा. अश्विनी
आणि काय आता स्वयंपाकाचं नका काही बाग, तुम्ही आम्हाला पाहिजेच घासाला खडा लावा.
इकडे बाय, इकडे ना अगं झालाय ना स्वयंपाक.
नाही स्वयंपाकाचं राहून द्या,
अगं यांना जीव खाल.
तुम्ही म्हणत असले ना,
करते ना मग स्वयंपाक. थांब ना, झाला आजच्या दिवस स्वयंपाक करू आपण, जेवून खाऊन.
नाही नाही तुम्ही म्हणत असले ना आम्ही पोराला पाठवून देऊ, तुमच्या पोरीला फोन करून बोलवून
हम्म.
हा हा बघू मोर.
घ्या.
हा
हा त्यांच्या त्यांच्या विचाराने होत असलं तर आपलं राहून दे.
हा हा हा
त्याला विचारीन पोरग पोरगी पोराला बघन समोरासमोर.
हा आजकाल आहे तिला एका मेरीला विचारल्या पुसल्याशी झाले कस काय आपले.
हा त्यांचे कोणाचे एकोणाचे विचार जुळले तर होऊन बी जाईन.
तू असं लगेच नाहीच द्यायची नाहीच करायची ना, हे बी तुम्ही असं म्हणलं असं जमत असतं का? तुम्ही जरा शिस्तीने घ्या ना.
वैंसच म्हणल्या तशा, तेच लागल्या बोलायला.
वंशाला काय गुडघ्याला बाशी बांधून तयारच आहे ती. हे आपल्यातल्या आपल्यात काय नाही त्या त्यांना वाटायचे, पण दुसरीकडे गेल्यावर असं नाही
हा.
मग दुसरीकडे असं बोलत असतात का?
म्हणल्यावर बसून देते का? दुसरं
ते दुसरीकडे कशाला बोलत्या आणि दुसरीकडे गप रे.
बाया माणूस जातेत का दुसरीकडं? आपलं होतं म्हणून आले मी.
हा, पण आता हा ह्या माहेरात आल्या भाऊजईवर पाऊस
मग
नाही नाही, बाया माणूस जाण्याला काय नाही, आता कुणी जाते स्वतः पोरगा पोरगी ते ते असले तरी होती सोयरी.
पाडाय. हा हा.
आता नाही राहिले पहिले म्हणे. हा पहिले पहिले होत बाया माणसाने जायचं नाही, चार कारभारी माणसाने जायचं, ते नाही राहिलं आता.
हा. आता कारभाऱ्याला म्हणतात भरकीर, त्यांना कोण नाही पुसित कारभारी लोकांना.
हा
पण पार कारभारी लोक काय काय लय भाव खात्यात, उड्या मारित्यात.
आणि स्वतः स्वतःला बघायला जात नव्हते पहिले. आमच्या टायमाला तर कोणीकडे लग्न केले आमच्या आम्हाला माहित आहे ना.
कारभारी लोक म्हणले की माझं काम होऊन द्या, मला गाडी न्यायला लावा, मग त्यांना गाडी मोठ्या बारे न्यायचं आणि त्यांनी म्हणा आम्हाला हाय का नाही काही, त्यांची चेदारी करायची. आता कारभारी लोकांना पुसतच नाही, किंमतच नाही राहिली कारभाऱ्याला.
नाही ते बी खरं आहे म्हणा.
हा.
आता तुमच्या पोरी, तुमच्या बी पोरीच्या मनावर राहिले, तिला पोरगा पसंत होतो का नाही, आमच्या पोराच्या मनावर राहिले.
कुठं राहिले? हा. हा.
मग करू कसं स्वयंपाक? थांबता का मग?
नको नाही, आम्हाला जायचंय बाय, नको, वेळ नाही थांबायला.
नाही आता आम्हाला आहे ना. हा नाही नाही,
थांबले असते, गेले असते जेवण करून.
नको.
जेवणाला तरी काय चव राहिली आता. हे पहिल्या स्वराज्याला हे नाही नाही बोलायचं संभारण, तुम्ही बी लगेच लाकूड मोडवाले बोलाय.
नाही, माझं काय नाही चुकलं, आधी वंश बोलल्यात मी.
नाही नाही, तुमचं काय चुकत आहे
हा.
मग झालं काय तयार द्यायला?
बाबा,
नाही ग बाया, पोरा पोरीचं बघून दे त्यांच्या मनावर, त्यांच्या मनावर.
ते आता तसे नाही ना. पोरा पोरीचं आता काय मग तसंच करावं लागेल आता. तू काय मुटका आली ती.
बघ बाय आता हे वंशाचे खेळ.
हा
चालते मग, चालते बघू.
काय तरीच आपलं बोलायचं, थोडंफार तरी माणसाने
हा.
बर चला जाऊ द्या, मग काय नका नादी लागू, चला.
संयमाने व्हा.
त्यांना बी कावा तरी लागणच ना गरज कशाची कावाय ना.
अगं बाबा, हे असं कसं उसनं बोलणं वंश
माझी गरज हा लागणारच. लाग.
कधीतरी लागे ना, बघ मोरचे बात मोर.
हा हा हा, बघा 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 काय असन ते.
हा. काय गरज लागते का नाही लागते.
हा हा, काय नको जेवण खावण.
नाही तुझी गरज नाही पाठवून नेल्यावर मग सहाच्या टायमाला गरज लागेल त्याची
हा.
आत्या बाई तुमची पिशवी राहिली.
धमकी घेणार.
अगो बाय, इतक्या लांब गेल्या का त्या?
हा मग दुसरं काय काम आहे त्याच्यात?
बघ बाय तारा.
जेवून जायला पाहिजे तुम्ही आता, लई दिवसातून आलते.
ती खायला गी काढून आणि ती माय पिशी मोकळी
हा,
खायला काढून घेते.
करून. हा गी काढून ती पिशी दी मोकळी करून गिदी जाऊन दे.
जाऊन दे, येतो आम्ही.
हा
येईल पोराला पाठवून होत असला तुमचा घरगुती विचार कर.
हा हा हा, बघ बघ.
अश्विनी असलं कुठं असतं बे? ती तिकडे गेली आतमध्ये कुठं पिशा नाही काय इकडं कुणीकडे काय चाललंय आम्हाला आता घराच्या बाहेर जायचंय.
चला.
चल काय तू एक सोयरी केला तुला कुठं न्यावा तो हाताने म्हणलं पोराचं लग्न व्हायचं.
लागत बघताय ना, येळाला येळाला
बर आता येतो पुढं
हा
येळाला केळ आणि वनवासाला सीताफळ मागता येईल.
नाही येणार. हा बघू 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 काय असेल ती बघू.
हा
हा बघू.
हा.
फोगराट याच्यात काय आहे फोगराटपणा?
लय तुमच्याच बापाच्या नावावर जमीन असते, तुम्हाला असते, तुम्ही एवढं पाव
हा.
हा आहेच आहेच आहेच.
नाही ते
बघू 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 काय
उचलून नाही नेत.
आम्हाला तसं करावंच लागेल काय.
उचलून न्याल काय जेसीबी लावायची काय मला?
त्यांचं पोरा-पोरांचं असतंय का माझ्या काय हातात?
हा सगळं तुमच्याच हातात आहे.
असते, आमचे दिवस असते, ते दिवस.
ए घ्या गाडी न चला.
जसं होईन तसं. हा.